नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गेल्या दोन महिन्यांपासून राज्यामध्ये thackeray बंधूंच्या एकत्रीकरणाची चर्चा होती. ह्या चर्चेला बळ मिळालं ते सरकारच्या म्हणजे राज्य सरकारच्या हिंदी सक्तीच्या धोरणामुळे. राज्य सरकारने दोन जी आर काढले, दोन सरकारी अध्यादेश काढले की पहिलीपासूनच्या मुलांना हिंदी सक्तीचं शिकवलं जाईल. या सक्तीच्या विरोधामध्ये दोन्ही thackeray बंधू आक्रमक झाले. मोर्चा काढण्याची त्यांनी तयारी दर्शवली. मोर्चाची तारीख फिक्स झाली, ठरली गेली ती म्हणजे पाच जुलै. परंतु एकोणतीस जूनच्या दिवशी काही समविचारी संघटनांनी मराठीसाठी, मराठी भाषेच्या जागरणासाठी किंवा मराठी भाषेच्या उन्नतीसाठी जे ज्या संघटना काम करत होत्या त्या संघटनांनी मुंबई मराठी प्रेस क्लब जे आहे त्या ठिकाणी सरकारचे दोन्ही जी आर जाळण्याचं काम केलं, ते आंदोलन केलं आणि त्याच दिवशी त्याच संध्याकाळी सरकारने दोन्ही जी आर मागे घेतले. त्यानंतर पाच जुलैला जो मोर्चा होणार होता त्या मोर्चाचं रूपांतर दोन्ही thackeray बंधूंनी विजयी मेळाव्यामध्ये केलं आणि पाच जुलैला वरळी येथे दोन्ही thackeray बंधू एकत्र येऊन त्यांनी हा विजयी मेळावा जो आहे तो घेतला, विजयी सभा झाली. दोन महिन्यांपासूनची जी चर्चा होती thackeray बंधूंच्या एकत्रीकरणाची ती लोकांना प्रत्यक्षामध्ये बघायला मिळाली. मनसेचे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ वीस वर्षांनंतर एकाच मंचावर आले आणि दोघांनीही युतीची घोषणा, ते दोघे युतीची घोषणा करतील किंवा दोघांपैकी एक युतीची घोषणा करेल अशी अपेक्षा लोकांना होती आणि त्या अपेक्षेनेच सर्व लोक, मग ते शिवसेनेचे असतील, मनसेचे असतील, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, समर्थक, मतदार त्या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. परंतु राज ठाकरेंकडून त्या पद्धतीचं कोणतंही विधान करण्यात आलं नाही. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या भाषणामधून त्याचं सूचक विधान केलं गेलं, परंतु आज तीन दिवस झालेले आहेत, अजूनही ती प्रक्रिया, युतीची प्रक्रिया किंवा एकत्र येण्याची जी प्रक्रिया आहे तिला काही मूर्त रूप मिळालेलं नाहीये. राज ठाकरेंचं भाषण, उद्धव ठाकरेंचं भाषण हे केवळ भाषणच राहिलेलं आहे. त्यातून वेगवेगळे अर्थ निघतायत. ते अर्थ नेमके काय आहेत आणि त्या दोन्ही भाषणानंतर महाराष्ट्राच्या राजकारणावरती काय परिणाम होईल, दीर्घकालीन काय परिणाम होईल हे पाहणं गरजेचं आहे. त्याशिवाय कालच raj thackeray यांनी आपल्या सर्व नेत्यांना एक आदेश दिलेला आहे. तो आदेश म्हणजे युतीच्या संदर्भामध्ये किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray यांच्याशी युती करण्याची जी चर्चा आहे त्यावरती कोणत्याही पद्धतीचं भाष्य करायचं नाही. जर भाष्य करायचं असेल तर त्याआधी राज ठाकरेंची परमिशन घ्यावी लागेल, अशा सूचना, असे आदेश राज ठाकरेंनी त्यांच्या सर्वच नेत्यांना दिलेले आहेत. ह्याचे काय अर्थ आहेत हे देखील आपण समजून घ्या घेणार आहोत. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्यासोबत नवराष्ट्राचे आवृत्ती संपादक समाधान पोरे सर आज आपल्यासोबत आहेत. पोरे सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं प्रथम स्वागत आहे. दोन्ही ठाकरे बंधूंच्या चर्चा होती की एकत्र येणार, परंतु ते एकत्र येण्याची प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही. अपेक्षा होती की पाच तारखेच्या कार्यक्रमामधून तसे काही विधानं किंवा तसे काही मार्गदर्शन जे आहे ते नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मिळेल, परंतु तसंही काही झालेलं नाही. उद्धव ठाकरेंचं भाषण जे आहे त्याच्यामध्ये एक दोन विधानं त्यांनी तशी केलेली आहेत. कसं बघता ह्या दोन्ही नेत्यांच्या भाषणांकडे?
खरं तर आता ह्याच्यावर बऱ्याच जणांनी चर्चा केलेलीच आहे आणि राज ठाकरेंनी ते संकेत पण दिले होते की माझी बॉडी लँग्वेज काय असेल,
हम्म. <laughs> कोण किती हसलंय, कोण काय केलंय, हा चर्चा होईलच.
हसलंय कोण काय बोललंय याच्यावर नंतर चर्चा करतील वगैरे हे, आणि कदाचित त्यांना तो मेसेज द्यायचाही असेल, करा तुम्ही चर्चा अशा पद्धतीने.
हा हम्म की तुम्ही चर्चा करा <laughs> माध्यमांना.
आणि मुळात ज्या पद्धतीनं दोघांची भाषणं झाली तर त्याचा जर आपण विचार केला तर राज ठाकरेंनी जे केलेलं भाषण आहे, जे भाजपचे नेते बोलले ते वास्तवच आहे की त्यांनी एक ज्या विषयासाठी तो मोर्चा का म्हणजे जो मेळावा घेतला होता किंवा ज्या विषयासाठी ते मोर्चा काढणार होते ती लाईन राज ठाकरेंनी सोडली नाही.
सभा घेतली होती. हां,
म्हणजे हिंदी भाषेचं सक्ती का नको आणि मराठी का गरजेचे आहे हे पूर्ण त्यांनी सप्रमाण सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या.
सक्ती. हम्म
यापूर्वीचा इतिहास सांगितला, त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंची भूमिका त्यांनी त्या व्यासपीठावरनं सांगितली की बाळासाहेब ठाकरे केवळ मराठीसाठी आग्रह कशा पद्धतीनं होते, की ज्या वेळेला उदाहरण दिलं की मुख्यमंत्री ज्या वेळेला महाराष्ट्राचा करायचा ज्यावेळेला प्रसंग आला त्यावेळेला भाजपचे नेते सुरेशदादा जैन यांचं नाव घेऊन पुढे गेले, तर त्यांनी म्हणजे एका त्यांची भेट न घेता एका वाक्यात त्यांनी क्लिअर करून टाकलं की मराठी नाव असेल तरच मी होकार देईन म्हणून.
हम्म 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 एक उदाहरण पण त्यांनी दिलं. हम्म
म्हणजे ही बाळासाहेब ठाकरे यांची पण एक लाईन क्लिअर होती की आपल्याला काय नेमकं करायचं आहे. म्हणजे अगदी राम मंदिराच्या उभारणीपासून जो हिंदुत्वाचा मुद्दा जो त्यांनी घेतलेला होता त्यापासून बाळासाहेब ठाकरेंचं एकूणच राजकारण म्हणजे जे काही समाजकारण म्हणून आपण राजकारण म्हणता येणार पण समाजकारण जे होतं ते एका एका स्पष्ट अशा भूमिकेतनं होतं.
बरोबर.
मुळात शिवसेनेची स्थापनाच एका भूमिकेतनं झालेली होती आणि त्या जी मराठी माणसाची मुंबईतली याच्यासाठी म्हणून जे काही शिवसेना स्थापन केली त्याला काँग्रेसमधल्या सुद्धा नेत्यांनी बळ दिलं. कारण का की एक स्पष्ट भूमिका जी काँग्रेसमधल्या काही नेत्यांना पटत होतं हे, पण ती ते भूमिका घेऊ शकत नव्हते.
घेऊ शकत नव्हते पक्षात असल्यामुळे, काँग्रेसमध्येच.
त्यामुळे त्यांनी म्हणजे नावच घ्यायचं म्हणलं तर ते उघड होतं की वसंतदादा पाटील अनेक वर्ष ते मुख्यमंत्री होते, तर वसंतदादा पाटलांनी त्यांना बाळासाहेब ठाकरेंना ग्रामीण भागामध्ये शिवसेना वाढण्यासाठी मदत केलेली होती आणि हे बाळासाहेबांनी अनेकदा स्वतःहून मान्य पण केलेलं होतं. शरद पवारांचं सुद्धा त्यांचं स जे काही सख्य होतं, मैत्री होती, ते सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या म्हणजे राज राजकारण सोडून समाजकारणाच्या मुद्द्यावर त्यांचे जे काही दोघांचे पण मतैक्य होतं ते स्पष्ट होतं त्यातमध्ये. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची जी भूमिका होती ही स्पष्ट होती, तीच तुम्हाला त्या दिवशीच्या रंगमंचावर ह्याच्या व्यासपीठावरनं राज ठाकरेंची भूमिका दिसली, भाषणामध्ये दिसली.
राज ठाकरेंच्या भाषणातून
त्याच्यानंतर जे ज्यावेळेला उद्धव ठाकरे भाषणाला उभा राहिले, उद्धव ठाकरेंच्या भाषणाची सुरुवात किंवा एकूणच जर तुम्ही जर लाईन बघितली तर ही पूर्ण राजकीय लाईन होती. म्हणजे त्यांनी त्यांनी स्वतःहूनच वाक्य वापरलं की हे कदाचित आम्ही महापालिकेच्या निवडणुकीसाठी आलो असेल किंवा ही सभा घेतली असेल असा समज असेल, असं त्यांनी स्वतः बोलले. म्हणजे त्यांना म्हणायचं होतं की आमचं ह्याच्यासाठी नाही, आम्ही मराठीसाठी आहे, पण त्यांच्या भाषणामध्ये तो कुठेही मुद्दा नव्हता. म्हणजे कुठेही त्यांनी मराठीसाठीचा आमचा आग्रह का आहे किंवा हिंदीला आमचा विरोध का आहे या मुद्द्यावर त्यांनी कुठेही स्पष्टीकरण दिलं नाही. त्यांची संपूर्ण लाईन ही म्हणजे राजकीय लाईन होती थोडक्यात. म्हणजे त्यांची खतखत असेल लोकसभा निवडणुकीतली संख्या कमी असेल, हा ती एकूण ती जी खतखत होती, म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये जितकं ते एकनाथ शिंदेच्या संदर्भात बोलले तितकंच देवेंद्र फडणवीसांच्या पण संदर्भात बोलले.
सरकार पाडण्यापासूनच त्यांनी ती खदखद व्यक्त केली
ह्या दोन व्यक्ती अशा धरून त्यांनी उल्लेख केला. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख तर अनाजी पंत अशा पद्धतीचा केला त्यांनी. एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये ते नेहमी जे बोलतात तशाच पद्धतीनं त्यांनी उल्लेख केलेला. म्हणजे ती जी राजकीय खदखद होती ती त्यांच्या भाषणामध्ये स्पष्टपणाने दिसत होती, जी राज ठाकरेंच्या भाषणामध्ये नव्हती.
नव्हती.
त्यामुळे ह्या दोघांच्या भूमिकांमधला हा जो फरक होता तो अतिशय स्पष्टपणाने दिसत होता. उद्धव ठाकरेंनी भाषणामध्ये एक तुम्ही एकीकरणाचा जो काही विषय केला बोलला तुम्ही, तर उद्धव ठाकरेंनी सुरुवातच अशी केली की आम्ही एक आलो आहोत, एक राहण्यासाठी आलेलो आहोत.
राहण्यासाठी.
म्हणजे पण राज ठाकरेंच्या संपूर्ण भाषणामध्येही याचा कधी उल्लेख नव्हता आणि त्यांनी त्या सभेनंतर सुद्धा त्याचा काही उल्लेख आत्तापर्यंत आज अखेर केलेला नाही आहे. उलट काल त्यांनी आपल्या नेत्यांना आदेशच देऊन टाकला की तुम्ही ह्या विषयावर काही बोलायचं नाही आहे.
बोलायचं नाही.
त्यामुळं एकीकरण होणार की नाही ही एकतर्फी होणं तर शक्यच नाही आहे. दोघांची ह्याच्यामध्ये काहीतरी भूमिका असावं लागेल,
एकतर्फी प्रेम ठीक आहे, एकतर्फी प्रेम पण प्रेम असतं, परंतु तो समोरच्याकडून तसा रिस्पॉन्स पण आला
रिस्पॉन्स यायला पाहिजे. हां, तर तसा काहीच म्हणजे अजूनपर्यंत काही दिसत नाही आहे. त्यामुळं आता हे किती एका मुद्द्यावर दोघं एकत्र आले तर राज ठाकरेंनी ते मान्य केलं की ते ज्या मुद्द्यावर आपण एकत्र आहोत तर आहे. राजकीय भूमिका या संदर्भात कुठेही त्यांनी आत्तापर्यंत स्पष्टीकरण दिलेलं नाही. अगदी तुम्ही म्हटला तसं दोन महिन्यापासून ही चर्चा चालू आहे, पण त्याच्यावर राज ठाकरेंनी स्वतःहून कधीही म्हणजे त्यांच्या नेत्यांनी स्टेटमेंट केलेली आहे, पण त्यांनी स्वतःहून कधीही स्टेटमेंट केलेलं नाही की आम्ही एकत्र येतोय किंवा काय नाही. त्यामुळे एकत्रीकरण होईल की नाही, त्याच्या मागचे आणखी काही राजकीय पैलू आहेत का, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता मी दुसऱ्या मुद्द्यावर एक येतो की राजकीय पैलूचा निघालायच तर तर आता लोकसभा निवडणुकीपासून विधानसभा निवडणूक असेल किंवा आत्ता महापालिकेची निवडणूक असेल, ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंची भूमिका प्रत्येक टप्प्यावर बदलत गेलेली तुम्हाला दिसली असेल. बदलत म्हणजे प्रत्येक वेळेला बदलली असं म्हणत नाही मी, पण जो शिवसेनेचा हिंदुत्वाचा मुद्दा होता त्याच्यापासून थोडंसं जरा विधानसभेच्या निवडणुकीलाच उद्धव ठाकरे बाजूला गेले, कारण त्यांची लढाई ही हिंदुत्ववादी पक्षांच्या विरोधातली होती. म्हणजे थोडक्यात की भाजपच्या विरोधातली होती, शि शिंदे गट असेल त्याला.
भाजप शिंदे असतील
तर त्यामुळं त्यांनी मुस्लिम मतदार त्यांच्या बाजूला आला. मुस्लिम एरियामध्ये जाऊन त्यांनी सभा घेतल्या, अगदी गुजराती मतदारांच्यासाठी सुद्धा त्यांनी सभा घेतल्या त्या भागामध्ये जाऊन. त्यामुळं त्यांनी थोडंसं सर्वसमावेशकतेचा थोडासा मुद्दा हे घेतला, म्हणजे हिंदुत्व ही लाईन सोडून सर्व मतदार माझे आहेत अशा पद्धतीचा त्यांची एक भूमिका त्या ह्याच्यामध्ये होती आणि त्याचा त्यांना फायदाही झाला विधानसभेमध्ये, सॉरी लोकसभेमध्ये.
लोकसभेमध्ये.
लोकसभेला बऱ्यापैकी शिवसेनेला चांगल्या जागा मिळाल्या, मतदार पण चांगला त्यांच्या बाजूने गेला आणि त्याचं मुस्लिम मतदार सगळ्यात पहिल्यांदाच आपल्याला बघायला मिळाले की मुस्लिम मतदार शिवसेनेच्या बाजूने म्हणजे उद्धव ठाकरेंच्या बाजूने जाताना आपल्याला दिसला होता तो. तर ही एक हा एक पैलू असा आहे की त्या निवडणुकीनंतर विधानसभेला पण बऱ्यापैकी तो त्यांनी लाईन ती ठेवलेली होती. मुंबईमध्ये ज्यावेळेला तुम्हाला महापालिकेचं राजकारण करायचं असेल त्यावेळेला तुम्हाला फक्त मराठीचा मुद्दा घेऊन तुम्ही राजकारण करू शकणार नाही आहे. ही गोष्ट भाजपच्या पण लक्षात आलेली. पण ज्या वेळेला मराठीचा मुद्दा आता पुढं आलेला आहे त्यावेळेला ह्याची विभागणी मराठी विरुद्ध अमराठी अशी झालेली आहे.
अमराठी,
इथं ना जातीचा मुद्दा आहे ना धर्माचा मुद्दा आहे, हा मुद्दाच गेला. म्हणजे ज्यावेळेला विभागणी झाली तर हिंदुत्ववादी मत असा हा मुद्दाच राहिलेला नाही आता. मुंबईमध्ये साधारणतः सव्वीस टक्के ते सत्तावीस टक्केच मराठी मतदार आहे, उर्वरित आहेत ते अमराठी आहेत, गुजराती आहेत, साऊथ इंडियन आहेत, उत्तर भारतीय आहेत, म्हणजे यू पी आणि बिहारची तर संख्या सर्वाधिक आहे, राजस्थानी लोक आहेत.
अमराठी आहे, मग त्याच्यामध्ये गुजराती आहेत, साऊथ इंडियन आहेत, बरोबर. हम्म, हम्म. जास्त आहे. हम्म.
तर ह्या सगळ्याचा जर आपण विचार केला तर हा मतदार कधीही शिवसेनेचा मतदारच नव्हता, म्हणजे प्रांताच्या विचार, कारण बाळासाहेब ठाकरेंचा आपण जसं शिवसेना स्थापनेमागची भूमिका बघितली की मराठी माणसांसाठी स्थापन झालेली संघटना होती, त्यामुळे त्यांच्याकडे तो मतदार कधीच नव्हता. हिंदुत्वाचा मुद्दा फक्त बाळासाहेबांचा होता, त्या मुद्द्यावर मतदान होत होतं. पण आता ही विभागणी कशी होती बघा तुम्ही, म्हणजे की जो मतदार लोकसभेला आणि विधानसभेला शिवसेनेकडे आला तो मराठी अमराठीच्या मुद्द्यावर शिवसेनेपासून बाजूला जाऊ शकतो.
हम्म. बर, म्हणजे बाजूला जाऊ शकतो म्हणजे तो थेट भाजपच्या समर्थनामध्ये जाण्याची शक्यता आहे.
मग ह्याच्या हे सगळं भाजपचं समर्थ भाजपचा समर्थकच वर्ग आहे हा. म्हणजे उत्तर भारतीय तुम्ही म्हणजे मुंबईतले काही जर भाग बघितले, विभाग जर बघितलं तर साऊथ इंडियन कुठल्या भागामध्ये आहेत, तिथले आमदार बघा तुम्ही, ते बी जे पीचेच आमदार आहेत.
हम्म.
म्हणजे वडाळ्याच्या भागातून येणारा तमिळ तमिळ सेल्वम असेल ते बी जे पीचेच आहेत. त्याच्यानंतर व तिकडे बोरिवली आणि इकडचे आहेत ते गुजराती बहुल आहे, तर तिथंही बी जे पीचेच आहेत ते.
हम्म, हम्म. ते गुजराती हो. हम्म. ते ते भाजपचंच आहे, बरोबर.
म्हणजे थोडक्यात काय की जो अमराठी भाग आहे तिथं भाजपचं ऑलरेडी व वर्चस्व आहेच आहे. त्यामुळं हा मुद्दा आता राज thackeray आणि देवेंद्र फडणवीसांची मध्यंतरी ज्यावेळेला हां म्हणजे हा ज्यावेळेला दोघांच्या एकीकरणाचा मुद्दा आला त्यावेळेला जी भेट झाली त्या भेटीची ही परिणिती आहे का काय, असा पण एक म्हणजे संशय याला वाव आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये.
भेट झाली होती.
कारण ह्याला आता ह्या निवडणुकी फक्त उद्धव ठाकरेंना एकाकी पाडणं ही एकच भूमिका भाजपची असणार आहे. आणि ही मताची विभागणी तुम्ही धर्माच्या आणि जातीच्या जर अंगानं करायची म्हटलं तर ती होणं शक्य नाही आहे. त्यामुळं मराठी हिंदी हा जो काही फॅक्टर आहे, मराठी आणि अमराठी, त्या मुद्द्यांवर ही जर फूट पाडली गेली तर भाजपचा अतिशय सहज असा त्याला निवडणूक ही सोपी निवडणूक होणार आहे.
हम्म. अमराठी. हम्म. अ,
त्यामुळं कदाचित राज ठाकरेंचा आधार घेऊन हा डाव भाजपनं टाकला आहे की काय अशी पण शंका यायला वाव आहे.
अ, पुन्हा मूळ मुद्द्यावरती येऊया जिथून आपली चर्चा सुरू झाली, तो म्हणजे पाच तारखेचा जो जो कार्यक्रम झाला, जी सभा झाली, तर त्या सभेमध्ये राज ठाकरेंच्या भाषण तुम्ही म्हणालात की स्टिक टू the point होतं, इतर कुठल्याही गोष्टीवरती ते बोलले नाही जसं उद्धव ठाकरे बोलले. मग याचा अर्थ राज thackeray हे सेफ खेळतायत की त्यांनी शिंदेंवर टीका केली नाही, त्यांनी फडणवीसांवरती टीका केली नाही आणि ते दोन्ही दगडांवरती पाय ठेवून आणि ते उद्धव ठाकरेंसोबत मंच देखील शेअर करत आहेत.
शेअर
तर अशा वेळी ते सग सगळ्या गोष्टी म्हणजे सगळे दरवाजे त्यांनी ओपन ठेवलेत. उद्या शिंदेसोबत जावं लागलं किंवा महायुतीमध्ये जावं लागलं तर ते जायला तयार आहेत, किंवा उद्धव ठाकरेंसोबत राहायचं झालं तरी ते तयार आहेत.
बरं,
तर अशा पद्धती म्हणजे सेफ त्यांनी भाषण केलं म्हणून त्यांचा भाषणाचा हुक इतरत्र कुठेही नव्हता असं म्हणता येईल.
निश्चितपणाने म्हणता येईल. एक हे बघा, ही युती व्हावी, राज thackeray आणि उद्धव thackeray युती व्हावी ही गरज उद्धव ठाकरेंची आहे, ही गरज राज ठाकरेंची नाही आहे, हे स्पष्ट आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे राज ठाकरेंची नाही कशासाठी म्हणतो मी की राज ठाकरेंची भूमिका स्पष्ट आहे मुळात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्यांच्याकडे कुणी एक ना खासदार आहे ना आमदार आहे, आता काही असतील ते थोडेफार नगरसेवक आहेत, म्हणजे त्यांना गमावण्याचं काहीच नाही आहे, त्यांना आहे ते मिळवायचंच आहे.
काहीच नाही.
त्यामुळे त्यांना त्यांनी सर्व सगळं दरवाजे खुले ठेवलेले आहेत. मग कुठल्याही भूमिकेतनं त्यांना आपल्याला सत्ता मिळवता आली किंवा नगरसेवकची संख्या वाढवता आली काय आली तर ते त्यांना हवं आहे.
काय नगरसेवक निवडून आले. हम्म.
त्यामुळं ते उद्धव ठाकरेंच्या सोबत जाऊन त्यांना फायदा होणार आहे की नाही ह्याचे पण आडाखे बांधत असतील, किंवा भाजपच्या सोबत राहून, किंवा मी जे आत्ता म्हटलं की हा त्याच्यामागचा राजकीय अजेंडा असू शकतो का, तर तो पण एक त्यांचा प्रयत्न असू शकेल की आपण बी जे पीच्या सोबत राहून त्यांचे जे काही त्यांना काही गोष्टी पदरात पाडून घ्यायच्या असतील तर तो पण एक त्यांचा सेफ हे असू शकेल. आणि शिंदेंच्या बाबतीमध्ये त्यांनी कधीच भूमिका शिंदेंच्या विरोधात आत्तापर्यंत घेतलेली नाही, दिसली नाही आहे.
घेतलेले नाही. हम्म.
म्हणजे जसं शिंदे शिवसेनेतून बाहेर पडलेत तसं त्यांनी मनसेनं कधी त्यांच्या विरोधात फा असं स्टेटमेंट पण केलेलं नाही किंवा काही नाही आहे अशा. उलट विधानसभेच्या वेळेला तर प्रचारच केला.
हो.
हां, म्हणजे त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता महायुतीला आणि
हम्म, हम्म, हम्म. ठाण्यामध्ये जाऊन सभा घेतली, त्यानंतर कोकणामध्ये जाऊन नारायण राणेंसाठीच सभा घेतली.
ज्या सभा झाल्या नारायण राणेंच्यासाठी सभा घेतली, म्हणजे थोडक्यात त्यांनी ज्या सभा घेतल्या ते त्यांच्या जरी भाजपला पाठिंबा दिला असला तरीसुद्धा तो शिवसेनेचे जे त्यांच्या जे जवळचे सहकारी होते त्यांच्यासाठीच त्यांनी पाठी हे घेतला, सभा घेतल्या, हे साधारणतः दिसत होतं त्या सगळ्या ह्याच्यामधून.
हम्म. हम्म, हम्म. सभा घेतल्या. हम्म.
त्यामुळे ते raj thackeray तुम्ही म्हणता तसं सेफ गेम नक्कीच खेळत आहेत. त्यांना महापालिका, मुंबई महापालिकेचं आहे, नाशिकमध्ये त्यांची सत्ताच होती, ठाणे आहे, त्यानंतर ज्या काही मुंबई एम एम आर रिजनमधल्या ज्या महापालिका आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा raj thackeray यांना ह्या निवडणुकीमध्ये जर नशीब आजमायचं असेल तर त्यांना निश्चितपणानं सेफच गेम खेळायला लागणार आहे.
हम्म, हम्म. तुम्ही मराठी आणि अमराठी मतदारांचं ध्रुवीकरण हा एक मुद्दा तुम्ही मांडलात, तर त्यामध्ये raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत किंवा अशी चर्चा घडवून आणली जाते आणि त्यातून नंतर ऐनवेळी मग त्या दोघांचंही युती किंवा तशा पद्धतीचं एकत्रीकरण होणार नाही, मराठी मतांचं विभाजन होईल आणि अमराठी मतं ही सग पूर्णपणे भाजपच्या बाजूने त्यांचं ध्रुवीकरण होईल. ह्या रणनीतीवरती भाजप काम करतंय का?
निश्चितपणाने दिसते आता तेच. कारण मी म्हटलं तसं की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या बाजूनं मुस्लिम मतदार असेल किंवा बाकी अन्यही काही गुजराती असतील किंवा अन्य कम्युनिटीचा दलितसुद्धा मतदार जो शिवसेनेकडे कधी फारसा नव्हता, समाजवादी कधी शिवसेनेकडे नव्हते, ते सुद्धा क म्हणजे कम्युनिस्ट पक्षसुद्धा आत्ता तर व्यासपीठावर पण होता.
हम्म.
म्हणजे ह्या ज्या गोष्टी ज्या भाजपला दिसत होत्या, भाजप नोटीस करत होतं की हा मतदार हा बा यांच्या शिवसेनेच्या बाजूने जातोय, तर ह्याचं विभाजन करण्याचा मार्ग हा भाषेचाच असू शकतो.
हम्म. हम्म.
म्हणजे हा इथं प्रांतन हा मुद्दा वापरून किंवा कुठल्या इझमचा मुद्दा वापरून इथं उपयोग होणार नाही आहे.
होणार नाही.
त्यामुळे मराठी आणि अमराठी विभाजन करणं, आणि ही जी मी टक्केवारी तुम्हाला सांगितली मताची, ही स्पष्ट आहे की तुम्ही मराठी सगळी जरी मराठी मुद्दा घेऊन बसला, सगळे मतदान मला मतदान करतील, तरी तुम्ही निवडणूक जिंकू शकत नाही आहे.
हम्म. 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 बरोबर.
बरं, सत्तावीस टक्के जो काही मराठी मतदार आहे तो सगळाच शिवसेनेच्या बाजूने जाईल किंवा मनसेच्या बाजूने जाईल हेही शक्यता नाही आहे.
बाजूने जाईल असंही नाही. बरोबर.
म मुंबईमध्ये मराठी मतदार जो आहे तो कुठल्याही एखाद्या जर तुम्ही प्रभाग घेतला तरी तिथं असा एक गट्टा मतदार तुम्हाला दिसणार नाही, तो विखुरलेलाच आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे एखाद्या वॉर्डमध्ये तुम्हाला म जर नगरसेवक निवडून नाही असेल तिथं सुद्धा तुम्हाला मराठी अमराठी करून चालणार नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करून भाजपनं ह्या सगळ्या गोष्टी केल्या असाव्यात, प्लॉट केल्या असाव्यात अशी शक्यता म्हणजे अशी शंका याला निश्चितपणानं वाव आहे.
हम्म.
कारण ती भेट राज thackeray आणि फडणवीसांची जी भेट होती त्याच्यानंतर ह्या ज्या घडामोडी आलेली नाही आहे.
फडणवीसांचे दाराआड काय चर्चा झाली ते अद्याप बाहेर आलेलं नाही.
दाराआडची चर्चा ही अशीच असती, ती कधी बाहेर येत नाही. ही तुम्हाला ही प्रतीत होती की
नाही, पण आता आता मीरा भाईंदरचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणावरून मनसेचे जे नेते आहेत, मग संदीप देशपांडे असतील, रवीना जाधव असतील, हे थेट भाजपवरती आरोप करतायत. म्हणजे नेते आरोप करतायत, म्हणजे दुसऱ्या फळीतले तिसऱ्या फळीतले जे मनसेचे नेते आहेत ते थेट भाजपवरती आरोप करतायत, परंतु राज thackeray असं काय करताना दिसत नाहीये. म्हणजे पुन्हा भाजपला अडचणीत आणून सोबत घ्यायचं असं एक काय आहे का, असं दिसतंय का सध्या काही?
हा म्हणजे भा भाजपला सोबत घेऊन शिवसेनेला अडचणीत आणायचं.
हम्म.
हा निश्चित, म्हणजे मी तुम्हाला तेच म्हटलं, म्हणजे त्या दोघांच्या भेटीमधलं जे काही त्यांचं जे काही ठरलं असेल किंवा ज्या काही चर्चा झाल्या असतील त्यांच्या, त्या तुम्हाला आता ह्या एक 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 एका प्रत्येक कृतीतनं, मनसेच्या कृतीतनं किंवा याच्यातून तुम्हाला दिसता आता दिसायला लागलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
आत्तासुद्धा म्हणजे आता ही ठाण्यामध्ये ही घटना घडली म्हणजे काही लोक असं म्हणतायत की तिथं एकनाथ शिंदेंचं तो वर्चस्व असलेला भाग आहे, तर तिथं ज्यावेळेला पोलीस फोर्स वापरला गेला त्यावेळेला त्याच्यासाठी म्हणजे एकनाथ शिंदे त्याच्या पाठीमागं होते किंवा काय असं आहे, त्यांनाही थोडंसं भाजपनं बाजूला केल्यासारखं आहेच आहे म्हणजे या विधानसभा निवडणुकीनंतर.
हम्म. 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 शिंदेचे. हम्म. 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 हम्म.
आणि एकनाथ शिंदेंना स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी पण काही गोष्टी कराव्या लागत आहेत, तर त्यांनाही हा मराठीचा मुद्दा घेऊन ते सुद्धा ह्या निवडणुकीमध्ये येतील का काय अशी पण एक शक्यता बोलली जाते त्या ह्याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं मनसेला भाजपच्या आणि मनसेमध्ये जे काही मिलीभगत दिसती तर त्याची ही सगळी परिणती ह्या सगळ्या ह्याच्यातून ॲक्शनमधून आपल्याला दिसते असं वाटतंय मला तर ते.
हम्म. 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 उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये त्यांनी म्हणजे राज ठाकरेंनी जरी एकत्रीकरणाची किंवा युतीच्या काही गोष्टी बोलल्या नसतील तरी उद्धव ठाकरेंनी त्या सूचक पद्धतीने मांडल्या की आम्ही एकत्र आलो आहोत तर एकत्र राहण्यासाठी.
हो.
आणखीन एक त्यांचं स्टेटमेंट तेच होतं. तर उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचे परतीचे दोर कापलेत असं म्हणावं का त्याच्यातून?
नाही, असं नाही वाटत मला काही.
हम्म.
म्हणजे परतीचे दोर आता तुमचा पहिल्याच प्रश्नामध्ये ते
कारण कारण ते कारण लोक ते ऐकण्यासाठी लोकांचा जो उत्साह होता किंवा लोकांनी ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या त्या विधानांवरती रिस्पॉन्स दिला, प्रतिक्रिया ज्या पद्धतीने दिली, तो रिस्पॉन्स बघता उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना हे सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही आता इथेच थांबायचं आहे, म्हणजे सोबतच राहायचं आहे, तुम्ही भाजपकडे जाऊ नका, हा लोकांचा प्रतिसाद आहे असं.
बरोबर. नाही, पण हे जरी लोकभावना असली किंवा उद्धव ठाकरेंची जरी ही भूमिका असली तरी राज ठाकरेंच्या ह्यानंतरच्या या मेळाव्यानंतरच्या ज्या काही त्यांच्या मूव आहेत त्याच्यातून कुठंच दिसत नाही. म्हणजे हे थोडक्यात त्यांनी तुम्ही मा तुम्हीच मला प्रश्न केला की हे त्यांनी खुलं ठेवलेलं आहे काय, काय सगळे पर्याय खुले ठेवलेले आहेत काय, हे स्पष्टच आहे. आणि त्यांना त्यांना सगळे पर्याय खुले ठेवण्याशिवाय पर्याय आणि आत्ता जर समजा दोघं एकत्र आले तर हा स्पष्ट मेसेज जाणार आहे की राजकीय अस्तित्वासाठी दोघं जण एकत्र आले तो कदाचित राज ठाकरेंना हा मेसेज जाऊ द्यायचा नसावा की आम्ही राजकीय अस्तित्वासाठी आम्ही एक
पर्याय पण नाही. एकत्र. एकत्र येतोय.
उद्धव ठाकरेंची ती गरज आहे त्यासाठी ते करत असावेत, कारण त्यांची बॉडी लँग्वेज त्या दिवशीच्या त्या सगळ्या त्या कार्यक्रमातली दिसत होती, ती स्पष्टपणाने दिसत होती की त्यांना राज thackeray सोबत हवे आहेत आता. पण राज ठाकरेंची तशी बॉडी लँग्वेज कुठेही दिसत नव्हती. त्यामुळं शेवटी दोघांच्या भूमिका ह्या वेगवेगळ्या आहेत, त्यामुळं ते कितपत दोघं एकत्र येतील की नाही आणि येऊ दिलं जाईल की नाही, एकत्र येईल म्हणण्यापेक्षा येऊ दिलं जाईल की नाही, येणारा काळ आपल्याला हे सांगेल याच्यामध्ये.
एक शेवटचा प्रश्न की उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये तुम्ही जसं भूमिका बदलल्याचा जो उल्लेख केला, तर त्यांनी उद्धव ठाकरेंनी मी प्रबोधनकारांचा नातू आहे असं म्हणून ते हे केलं, म्हणजे ते स्वतःला बाळासाहेबांचा मुलगा हे म्हणण्याऐवजी प्रबोधनकारांचा नातू आहे असं त्यांनी स्वतःला प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केला. तर ही आता प्रबोधनकारांची भूमिका घेऊन पुढे जाणार असं दिसतंय शिवसेनेमध्ये, आणि पूर्ण हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे जो बाळासाहेब ठाकरेंचा होता तो मुद्दा पूर्णपणे आता ते मागे सोडूनच प्रबोधनकारांच्याच लाईनवरती पुढे जाणार असं दिसतंय.
हे हे म्हणण्याचं म्हणजे ह्याचं वाक्य वापरण्याचं एक कारण आहे की आत्तापर्यंतच्या म्हणजे दोन हजार एकोणीस नंतरची जी काही काँग्रेससोबत जाणं, समाजवादी पक्षासोबत असणं, कम्युनिस्टसोबत असणं, मुस्लिम मतदार त्यांच्याकडे येणं, ह्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत तर त्या हे जे मी केलेलं आहे हे आमच्या कुटुंबाचाही काही विचारच आहे हा सर्वसमावेशकता. म्हणजे प्रबोधनकारांचा नातू म्हणजे काय सांगितलं, प्रबोधनकार हे सर्वसमावेशकतेचा त्यांचा विचार होता, तो विचार मी आत्मसात केलेला आहे, हेच त्यांचं सांगायचा प्रयत्न आहे. म्हणजे आत्तापर्यंत जे केले ते मी हे यांच्या त्यांच्या विचाराने केलेलं आहे. बाळासाहेबांचा विचार हिंदुत्वाचा होता, त्यामुळे त्यांनी कदाचित तो उल्लेख केला नसेल त्यामध्ये. म्हणजे थोडक्यात की माझ्या भूमिकेचं समर्थन मला करायचं आहे की मी हे मी वेगळं काय केलेलं नाही, हे आमच्या कुटुंबाचीच एक परंपरा आहे आणि कुटुंबाचीच ही भूमिका राहिलेली आहे, त्यात मी हा विचार मी ही भूमिका घेतलेली आहे आणि इथून पुढं पण मला त्याच विचारानं जायचं आहे. असं कदाचित ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदार त्यांच्या जवळ आला, हे त्या ज्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला मुंबईमध्ये हे सगळं समावेशक सर्वसमावेशक ठेवल्याशिवाय आपण राजकारण करू शकत नाही, त्यामुळंच हा प्रबोधनकारांचा मी नातू आहे हे सांगून त्यांनी स्वतःच्या भूमिकेचं समर्थन केलेलं आहे.
हम्म. हम्म. बरं, बघू आता. हे सगळी म्हणजे चर्चाच आहे अजूनपर्यंत. वरळीच्या त्या कार्यक्रमानंतर असं अपेक्षा होती, असं वाटलंही होतं की युतीच्या किंवा एकत्रीकरणाच्या प्रक्रिया आणखीन गतीने होतील, परंतु तसं काय होताना दिसत नाही आहे. आता हे काळच ठरवेल की पुढे काय होणार आहे, परंतु आपण ह्या सर्वच गोष्टींवरती नजर ठेवून आहोत. वेगवेगळ्या मान्यवरांना, वेगवेगळ्या राजकीय विश्लेषकांना आपण मुंबई आउटलुकच्या मंचावर बोलवून ह्या महाराष्ट्रामध्ये सध्या जे राजकारण सुरू आहे, मग ते भाषेच्या बाबतीत असेल, ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्या त्या बाबतीतलं असेल, हे विश्लेषण आम्ही देण्याचा आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. पोरे सरांचा आपण आभार व्यक्त करूया आणि तुमचं देखील आभार व्यक्त करूया की तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो बघितला. ह्या चर्चेवरती तुमची जर काय मतं असतील, अगदी पोरे सरांनी मांडलेल्या मतांच्या व्यतिरिक्त जर तुमची मतं असतील किंवा कुठला मुद्दा पटला नाही तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.